मोहाडी बोरगाव परिसरातील शनिवारी जोरदार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास निसर्गाने संकटात आणलाय. सोमवारच्या रात्री दोन वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान पुन्हा पाऊस झाल्याने कडपा पूर्णतः अंकुरलाय. धान पाकर होऊन खूप मोठं नुकसान झालंय. शासन व प्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या व्यथांना न्याय द्यावा एवढी माफक अपेक्षा शेतकरी वर्गातून पुढे आली आहे. मोहाडी बोरगाव परिसरात सोमवारच्या रात्री पाऊस झाला. पुढचे दोन दिवस अर्थात तीस ऑक्टोबर पर्यंत मोठ्या पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. कदाचित पुन्हा मोठा पाऊस झाला तर धान पीक चिखलमय होऊन हातात काहीच लागणार नाही. धान असे अंकुरले आहे. बोरगाव परिसरात शेतकऱ्यांचं नुकसान. पाऊस हा शेतकऱ्यांसाठी मोठा आव्हान ठरलाय. बोरगाव परिसरात बरसलेल्या पाण्यामुळे शेतीच्या पिकांवर मोठा परिणाम झाला. धान आणि इतर पिकांची कापणी सुरू असतानाच लॉब्यांमध्ये पाणी साचल्यामुळे तसेच काही गावांमध्ये वाढविण्यासाठी टाकलेले धान ओले झाले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सोयाबीन, भात अशा अनेक पिकांचे उत्पादन कमी झाले. काही ठिकाणी पिके सडली तर काही ठिकाणी धान काळे पडलेले दिसत आहेत. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय आणि त्यांना आर्थिक तंगीला सामोरं जावं लागतंय. शेतकऱ्यांकडून नुकसानीचे पंचनामे करून भरपाईची मागणी होत आहे.
माझे नाव श्यामराव तिमाजी पिंगळे, राहणार बोरगाव, पोस्ट पालोरा, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा येथील शेतकरी आहे. या दोन तीन दिवसाच्या पाण्यामध्ये हा आमचा कापलेला धान जवळपास पाच एकर कापून झालेला आहे आणि हे कापून झालेल्या धानामध्ये हे पाणी घुसलेलं आहे आणि ह्या पाणी या पाण्याने हा पूर्ण धान असा खराब करून ठेवलेला आहे. आणि माझी शासनाची विनंती आहे की तात्काळ पंचनामे करून याची जास्तीत जास्त आम्हाला भरपाई द्यावी. मला माझ्या जवळपास पाच एकर धान कापून झालेलं आहे आणि मी कापून झालं असताना हा मला पुन्हा हे बाया पाहू शकता तुम्ही, या बायांना पुन्हा रोजंदारीनं बोलावून हा पुन्हा पलटावा लागून राहिला.
हा सडून गेला.
आणि हा वारव हा पुन्हा वारवा लागून राहिला. मला खूप म्हणजे आम्हा शेतकऱ्यांची, ह्या गरीब शेतकऱ्यांची एक आत्महत्या करण्याची अशी एक वेळ आलेली आहे. तरी शासनाची माझी एक विनंती आहे की आम्हाला जवळपास हेक्टरी एक लाखापर्यंत फसल होते, परंतु आता अशी वेळ आली ह्या पाण्यामुळे की दहा पंधरा हजारच रुपये आम्हाला हेक्टर मिळू शकतात आणि खर्च बी तेवढाच येतो. दहा पंधरा हजारापर्यंत हा डबल माणसं रोजदारा लावूनसुद्धा आम्हाला फसल होऊन नाही राहिली आहे. तरी माझी शासनाची विनंती आहे की आम्हाला जास्तीत जास्त भरपाई देण्यात यावी ही विनंती.